चला येऊ का मामा?
हा हा,
आजी बरं आहे ना?
लेच काय केली पण तुम्ही.
अहो काय म्हणलं, तुमच्या फोनवर सारखं फोन लावणं बरोबर वाटत नाही, त्यामुळे दिला आणि आता निघतो.
हा.
दिला ना फोन, दिला ना तुम्ही इकडे. तुला सांगतो बर का, पाहुणा सांगतो, ओळख करून देतो मी.
हे काय कुठलं पाहुणे इथं?
मी काय आयरा गायरा नाही, या गावातलाच आहे.
हा हा हा
पुढे ये ना तू, फोन देऊन टाक पहिला, देऊन टाक. तू फोन घेतला ना?
काय मामा ही कोण?
होय नितीन, अरे काय चालवलंय?
मी माझं सांगतो, मी या गावातलाच आहे. मी तुकाराम बोडके आमचा जे चेअरमन आहे यांच्याकडून यांच्याकडे प्रस्ताव टाकला होता. आमचं पहिल्यापासून जुगाड आहे, कळलं का?
काय मामा ही काय आहे?
अ- अरे तू काय आमचं लग्न मोडाय निघला का इथं? हा?
लग्न मोडा, लग्न होऊनच देणार नाही ह्याच गावातला कुठला मी. तुम्ही काय करता मला हानतान मारतान काय करता याच्याशिवाय जास्त?
का नाही होऊन देणार? अरे आणि तुझी काय जबरदस्ती आहे काय? बरं ठीक आहे, असं जबरदस्ती आमची पोरगीच तयार होणार नाही, मग काय करशील?
जब पोरगी तुम्हाला माहिती का काय काय तयार आहे का नाही? तू तयार आहे म्हणूनच ना ती तुम्हाला, तुम्ही दोन ठोके टाकले ते पलटण लगेच. पण तुला सांगतो, तू जर लग्न केलं, तू लग्न केलं ना उद्या ही जर माझ्यावर फिरायला लागली तर तुला कोणच्या तोंडाने राहायला लागेल?
हम्म. नाही ते बरं झालं तुम्ही माझं डोळं उघडलं. ती मामा ही सांगायचं काम असतं राव.
अहो तुम्ही काय डोक्यात नका घालून घेऊ, आमची पोरगी थुकाय सुद्धा नाही याच्या तोंडावर.
अहो तसं काय नाही.
कस काय तू काय नाही, तू काय काय करायचं?
कस काय थुकायची नाही म्हणजे?
ती माझ्यावर ये, तू येणार का माझ्यावर? ती म्हणत होती पळून चल, तात्या देत नाही म्हणून.
अरे माझ्या पोरगी आहे ना.
ऐकायचं तुम्हाला? पुढे ये. हा सांग सांग, प्रेम आहे का नाही माझ्यावर?
मला फक्त आता ह्यांच्या तोंडून ऐकू दे माझा, म्हणजे मला मोक
बघा
काय
तुला काही कळतंय का तू काय बोलती?
बघितलं बघितलं ही आई अशीच.
बघितलं आता मी माझ्या डोळ्यात मिळलं, तुम्ही सांगायचं असतं आधी.
अरे ते उग काहीतरी बोलत असन, हे उग काही गोंधळ घातलाय आमच्या दारात येऊन.
मी मला सांग, मला सांग, मी मी दुसऱ्याची तर कामाला नाही जात, माई स्वतःची डेअरी मपलं मी काम आहे सगळे, मग द्यायला काय अडचण आहे? तू फक्त नोकरी पाहिजे यांना म्हणून ह्या नोकरीच्या आशे पायी गावातली गावात काय काळी पडन काय होती? काळी पडलं मी तशी सांभाळायला तयार आहे ना.
अरे पण तुला द्यायचीच नाही मला पोरगी, मला नोकरीवाल्याला पोरगी द्यायची, काय कारण तुला द्यायची?
हे बघा मामा, ही पोरगी जर आधी आधी ह्यांचं असतं ना तरी मी लग्न केलं असतं, पण ती माझ्यासमोर म्हणती मला ह्यो आवडतो, मग आता मी काय करायचं?
हा असं तुला बिनलाज आहे काय? तू थोडा गावाच्या बाहेर जायची का तुला नीट?
आता अहो आता नाही मी लग्न करणार, मी ते सांगतोय.
हा मग हेच सांगतोय मी, मोबाईल देऊन टाक बरं माझ्यासमोर, मला अजिबात आवडायचं नाही. आणि काय
डोकं फिरलं काय तुझं? हा अगं काही कसं वागते तू माणसांसमोर?
बोल बोल, तू या तोंडाने सांग म्हणा मी लग्न करणार नाही कोणाबरोबर करणार मी सोडून सांगा.
घे मोबाईल.
तू, तू तोंडाने सांग, किती हाणून द्या. आता जर इथपर्यंत आलंय ना याच्या पुढे परत बोलता येत नाही. तू सांग सांग त्यांना.
मी करणार ह्याच्यासोबतच लग्न.
हो मामा, मामा तुम्ही आमची लय फसवणूक केली, आता झालं ना, ही झालं उगा पाहुणे
हा आता ऐकलं, आता आता या कानात माझे एकदम घट्ट पकडून असं ठेवलंय मी की तिने माझ्याबरोबर लग्न करणार आहे, बस.
तुमच्यावरच करणार, मी पण लग्न करणार. पाहुणार वेळात तुम्ही आपली पाहुणं म्हणून मी लग्नाला तयार झालो, चव घातली.
हा तू बस.
आता माझं मी चाललो, तुमचं तुम्ही बघा काय करायची ती. एवढं फसू नका.
आणि एवढं एवढ्यात नाही, मी कोणी पाहुणा जरी आला ना मी तुमचे बोर्ड दाखविणार, तेव्हा तुम्ही सांगायचं खरं खरं कबूल केलं की नाही. हाणून मारून नीट करायचं तो दुसरं काय नाही यांच्याकडे.
आपण आप- दोन दोन
मला सांगायचं मी बी ओके बसून राहणार आहे, पण मी हलणार नाही. कस काय
ती तुम ती तुमचं काय का असताना, पण एवढ्या दिवस ही पोरगी मला म्हणायची माझी काय कुठं काय नाही, मी लग्नाला तयार आहे.
कस मग कस काय म्हणीन ह्यांनी हाणले काय करीन?
चालतं तुमचं, तुम्ही बघा आता
तू हे करते होय का? हे धंदे करते तू?
काय आहे ते तुमचं तुम्ही मिटवा.
हा? काय सोड, तुला काही कळतं का?
ओ अहो कुठं चाललं पाहुणे तुम्ही?
बघूच नका माग पुढे, जावा आपलं निघून.
तुम्ही पार इज्जत घातली माझी.
नंबर देतो मी तुम्हाला माझा फेसबुक फेसबुकहून हिच्याकडे असन मी घेतो हिच्याकून. तुम्ही असं कसं काय करू शकता तात्या?
नाही नाही झालं का तुझं समाधान?
माझं समाधान होणार नाही, माझ्या लग्न होत नाही तर मी कसं काय समाधान करून घेईन?
अहो हे काय तुम्ही लोकांच्या पोरीची डायरेक्ट इज्जत काढतात ना.
नाही नाही, इज्जत नाही काढी, ती इज्जत इज्जत ठेवायसाठी मी बोलतोय. माझं आणि तिचं प्रेम प्रकरण आहे, तुम्ही माझ्याबरोबर लग्न लावून द्या.
अहो पण आम्हाला नाही द्यायची ना तुम्हाला, आम्हाला नोकरीवाल्याचे.
तुम्हाला नाही द्यायची, फक्त तुम्हाला नोकरीचे आशे पायी. तुम्हाला काय ते अहो कोणचा बी जरी जावाय झाला ते तुम्हाला काय सांभाळेन, तुमचेच पोरं तुम्हाला सांभाळणार आहेत. लग्न झालं, विषय संपला, द्या माझ्याबरोबर लग्नाला लावून.
अहो पण आम्हाला त्याच्या आयुष्याचा विचार करावा लागेल का नाही?
तिचं आयुष्य काय रस्त्यावर आणतंय का? माझ्याकडे काय नाही बरं, शेती माझी, दूध डेअरी माझी, गाडी माझ्याकडं, बोलेरो खाय ना गाडी चार चाकी बसायला आहे.
अरे पण नोकरी आहे का तुझ्याकडं?
नोकरी नाही करायची, मी एक कुलता एक पोरगा आहे, माझ्याकडे नोकरीची गरज काय मला शेती असताना? मी शेती पडीक ठेवू का? नोकरी कोणाच्या तीस हजारासाठी कशाला नोकरी करू?
अरे नोकरीला फिक्स पगार असतोय, आम्हाला नोकरीवाल्यालाच द्यायची.
माझ्या बापाने बी पंधरा वर्ष डेअरी चालली, मी बी अजून दहा वर्ष चालेल, मसले पैसा झाला, आम्हाला गरज नाही, मला ती बायको करायची. अहो चेअरमन चेअरमन होईन ती, कुठं सोसायटी उभं राहीन उद्या, ती बी चेअरमन होईन. तुम्ही ह्या गावात सरपंच करीन तुम्हाला बी मी. पैसा फेक
याला याला समजून सांग बरं का, माझा बीपी वाढला तर इथंच अटॅक येईन मला. मारता मारता ह्याच्या नावाने चिठ्ठी लिहिन मी.
काय लिशीन काय लिशीन? आवर तुला बोलायला लावू नको, मी सासरे म्हणून मी पाय धुईन राव तुमचे.
नाही नाही, ए, तांगड्या वाढायच्या नाही माझ्या.
मग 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 देतान का नाही, देतान का नाही?
तांगड्या वाढायची काय कारण आहे? हा नाही द्यायचो मी.
अहो सासूबाई, तुम्ही सासूबाई, तुम्हाला किती सांगावं?
अहो पाय सोडा पडन, आधीच त्यांचा बीपी हाय झालाय, सोडा.
बीपी इथं असतो, पायात काय असतो तेव्हा?
अहो पण पडन.
पडत नाही, मी धरले ना.
नाही नाही, पण तू असं उचलूनच का घेतो मला?
अहो पुरीला ऐका, पुरीला उचलून घेईन, जेजुरीला अख्खा गड चढून, फक्त तुम्ही हा म्हणा.
सोडा तुम्ही. तू शांत बस,
काय शांतच आहे मी, मी शांतच आहे.
शांत बस.
मला हा हा कबूल झाला.
काय एवढा धिंगाणा करायचा आणि काय? तुम्हाला एकदा सांगितलं ना, अहो नोकरीवाले ते तीस दिवस असे भरत आहेत का पटकन पगार हातात येतोय तुमचं काय?
कसे तीस दिवस, दिवस दिवसासारखाच असतो, बळाच असा ढकलत पडत नाही. तीस दिवस कस काय मनाने बरं येतात? माझी बी डेअरीचे पगार असते, सगळ्यांना फॅट लागती, सगळ्यांचे पगार देतो, पाच हजार लिटर दूध आहे माझं डेअरीचं. काय
अ- अरे उद्या बाजार पडल्यावर काय धतुरा खाऊ घालशील का माझ्या पोरीला? काय करायचं आम्ही?
बाजार काय माझ्या डेअरीचाच पडन का? तीस रुपये बाजार असला मला दोन रुपये भेटतात. अहो किती पैसे झाले ते पाच हजार लिटर पाच हजार रुपये रोज आहे, त्याला काय लाख रुपये पगारासाठी तुम्ही करता? तीन हजार पगार झाला तो. काय सांगता राव तुम्ही? एक एक माझ्या ऊसाचं पीक आलं तर किती गज येतं?
अरे पण फिक्स पगार आहे ना, याला समजून सांग बरं का तू. माझी गाठ निसटून डोक्यात गेली ना, मेंदूत झटका येईन माझ्या इथल्या इथं.
डोक्यात तर डोक्याला केस नाही राहिले, गाठीचं काय घेऊन बसता?
ए केस नाही राहिली म्हणजे तू काय सांगणार आहे मला काय करायचं काय नाही ते?
काय कमी त्याच्यामध्ये?
काय कमी आहे?
त्याच्यापेक्षा तर ह्यो बराच आहे.
हा बरं आहे, बघा बरा, चांगला मन, चांगला चांगला.
काय बरं आहे ह्यो?
हा काय तुझी तुझी तयारी तुला तिला काय शेण काढायचं लावणार आहे, काय करणार आहे?
बरं मी काय म्हणते,
दुसऱ्याचं दूध घेतो मी, आमचं घरचं पाच हजार लिटर नाही नेत.
आ, संसार तिला करायचा ना, आपण मस्त त्याच्या आयुष्याचा विचार करायचा, जाऊन द्या मरून दे. हे काय दरवेळेस दरवेळेस आले का हेच धिंगाणा करते मग.
हा मामी तुम्हीच पावल्या हो मला. मामी मामी मामीलाच मामीलाच माझी भावना कळली फक्त.
अहो दर पोरग बघायला आलं का हेच धिंगाणा आहे अजून पोराचा आला का लगे धिंगाणा आला का लोक आपल्याला नावं ठेवायला लागले ना गावात.
आजीचा आशीर्वाद आहे फक्त सा- फक्त आता तुमचा द्या.
माझा तगडा वाढायला लागला यो, मग पाय घसरून पडलो ना खुबाटनं मोडून मेलो तर मी ह्याच्या नावाचे ठेवून ठेवन.
तुमचा द्या, तुमचा तुमचा. नाही नाही, आता मा- मामी तयार झाली, आजी तयार झाली, आता फक्त तुम्ही राहिलेत.
तुम्ही आता तुम्ही आज
द्या द्या आशीर्वाद द्या. माग सर, तू माग सर, मामा मामा सहित घेऊन जाईन नाही आता
नाही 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 नाही
अहो सोडा.
आज.
नाही नाही एक मिनिट थांबतो जरा, थोबड बंद ठेव, काय कळत नाही तुला.
पप्पा तो म्हणतोय तर द्या,
हा
उद्या
म्हणतोय तर करून द्या.
हा उद्या. हा
उद्या माझ्या पोरीला शेण काढायला लावलं मग, उद्या माझ्या पोरीला उद्या माझ्या पोरीला खायला काढायला लावलं मग,
अजिबात नाही काढायला लावणार तुम्हाला. तुम्हाला नाही पण त्याला नाही नेणार. काय काय खायला काढाय खायला स्वयंपाक केला मग काय अडचण आहे?
आणि गुरांना खायला आणणार कोण?
नाही नाही तपलं तिथं त्यात तो आपण सोय करू, एखादा गडी बघू.
पप्पा तो म्हणतोय तर द्या ना.
आणि तू थांब जरा, रानात खुरपायला लावलं मग,
अजिबात नाही लावणार.
पडतं ना.
आणि मग दारा कोण काढायचं गायांच्या?
दुसऱ्याच्या का दारा काढलेल्या माझ्याकडे येत्या डिरिव.
मग माझ्या पोरीने करायचं काय?
घरचं काम करायचं फक्त, खाय प्यायला घालायचं.
म्हणा ना.
हा तात्या म्हणा.
मला म्हणते मी द्या त्याला द्या.
एक मिनिट एक मिनिट, म्हणा ना म्हणा ना, म्हणजे तुला लग्न करायचंय का तिला लग्न करायचंय?
हा अहो तुम्ही
नाही नाही, तू तोंड पण ठेव ना जरा.
तात्या पॅन्ट फाटन
अरे पॅन्ट फाटली तर मी दुसरी घेईन, पण पोरगी गेल्यावर काय करू?
नाही.
आणि फाटली तरी तुझ्या घेत नाही, मी आतून हंड्रेड घालणारा माणूस आहे.
अहो मग तिला हा म्हणा राव तिच्यासाठी म्हणा.
करा बाई ह्यांना.
आजी सांगा बरं.
पप्पा त्याला म्हणतोय तर द्या ना.
तुम्ही थिर ना.
त्याच्यापाशी काय नाही, सगळे त्याच्यापाशी. राणी म्हणून राहीन मी, त्याच्यापेक्षा तरी चांगलाच आहे ह्यो.
हम्म.
माझ्या पोरीला चांगलं सांभाळशील ना नक्की?
तुम्हाला सहित सांभाळेन, तुमच्या सहित. असेच नवे नवे प्रकार गोड गोड गुलाबी गुलाबी दिसले पाहिजे तुम्ही.
आम्हाला आम्हाला सगळे तुम्ही नका सांभाळू घरदारे वावर शोर आहे आम्ही.
अरे गाय बस जरा, लग्न तुला करायचंय का तिला करायचंय? तुलाच लय आवडलंय का यो? हे जा बाबा, हे दोघींना घेऊन जा.
हा मामी मामी मला फॉर झाल्यात, मामी मला हाच मानलेल्यात, मामी मला माझ्या मला जावाय म्हणून सांभाळायला तयार आहेत. बघा तुमचंच राहिलं तात्या, तुम्ही ना फटक्यात तर काही करू नका, कपडे फाटूस तर.
काय करायचं
काय करा
भात.
काय करायचं?
पोरीला राहायचंय, पोरीला पटत आहे, तुम्हाला काय करायचंय?
जावाई.
मी येतो ना राव तुकाराम बोडके चेअरमनला घेऊन.
तुम्हाला राहायचंय का त्याच्या संग?
तात्या बास की मी पाय अवघडलं हा तरी म्हणा राव आता कवर.
आ, बरं ठीक आहे, करा बाबा लग्न तुम्ही.
वा मानलं तुम्हाला भाई, एवढा रुबाबदार जावाय भेटतो, टेन्शन काय?
अहो, रुबाबदार ठीक आहे, पण हे आधी सांगायचं ना मला.
मग मी आता ना माणसं घेऊन येतो गुढीत बर का.
हा
आमचं काय हाय कोणाला सांगू नका, अरेंज मॅरेज झालंय म्हणून सांगा.
हा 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 हा
हे बरं आहे.
हा, दम लागला मला.
अरे मरत करा.
अरेंज मॅरेज मध्ये कसलं असते?
लोकांनी जुळून आणलेलं, तुम्ही जुळून आणलेलं.
अच्छा, हा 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 हा.
हा
आणि मोबाईल का गिफ्ट देणार मग?
मा उद्याच उद्याच.
काय
आणि मला मला
हा तुम्हाला देतो ना अँड्रॉइड.
हा, हा, चालतंय तसले.
हा
माणूस आहे का?
कसला अंड्याचा म्हणला त्यो?
अरे
चालतंय.
जावई काय कळत आहे त्यांना?
तुकाराम बोडके घेऊन आलो, उद्याच माणसं घेऊन येतो.
हा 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 उद्याच बर का, उद्याच. काय असेल ते पक्क करून टाकायचं.
बाय.
काय बाय पाहुणा
हा हा हा.
अग काय बाप एक पटन लेक दुप्पट. अरे काय तमाशा लावला तुम्ही घरात?
कुठं काय झाले, कुठं काय झाले?
मग द्यायचीच होती तर एवढं नाटक करायचेच कशाला?
आ, मग मी कुठं काय म्हणलोय? काय लवकर तनतन करताय? चला घरात.
लोकांच्या लेकराची इज्जत घेतो तू.
जा बसा बाबा घरात.